श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये उद्या आपल्याला काही वस्तू ज्या आहेत तर त्या टाकायच्या आहे. कारण उद्या चोवीस चोवीस जुलै हा गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे आषाढ अमावस्या, दर्श अमावस्या. या अमावस्येला दीप अमावस्या या नावाने सुद्धा ओळखलं जातं. त्यामुळे या अमावस्येचं महत्त्व जे आहे तर ते खूप आहे आणि या दिवशी आवर्जून आपल्याला आपल्या घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू ज्या आहेत तर त्या आवर्जून टाकायच्या आहे. या आषाढ अमावस्येचा प्रारंभ तेवीस जुलै रात्री दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि समाप्ती चोवीस जुलै रात्री चोवीस जुलैला रात्री बारा वाजून चाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे. तर उदय तिथीनुसार ही आषाढ अमावस्या आपल्याला चोवीस जुलैला म्हणजेच गुरुवारी साजरी करायची आहे. त्यामुळे आपल्याला या दिवशी घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू ज्या आहेत तर त्या टाकायच्या आहे. कारण पौर्णिमा झालं, अमावस्या झालं, या दिवशी तीर्थस्थानी किंवा पवित्र एखाद्या नदी नदीवरती स्नान करण्याला अतिशय अत्यंत महत्त्व दिलं जातं. त्यामुळे आता प्रत्येकांना या काळामध्ये एखाद्या पवित्र ठिकाणी जाणं किंवा नदीवरती जाणं शक्य आहे का तर नाही. त्यामुळे आपण घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणत्या वस्तू टाकाव्या, कशा पद्धतीने टाकायच्या आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकदाही व्हिडिओ मिस करणार नाही. तर चला बघा आता जाणून घेऊया माहिती आपण कोणत्या वस्तू हे करायचे आहे त्या त्या अगोदर थोडीशी माहिती तुम्हाला मी सांगणार आहे, अगदी दोन तीन मिनिटं, आणि नंतर मग कशा पद्धतीने वस्तू आपल्याला टाकायच्या आहे, कोणासाठी टाकायचे आहे हे देखील मी व्हिडिओमध्ये समोर तुम्हाला सांगणारच आहे. तर चला जाणून घेऊया. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही येते आणि प्रत्येक अमावस्या तिथीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. आषाढ अमावस्या आपण दीप अमावस्या म्हणून साजरी करत असतो. या दिवशी घरातील सर्व दिवे स्वच्छ करू, त्यांना प्रज्वलित करू, त्या दिव्यांची पूजा केली जाते. दिव्याला ज्ञानाचं आणि प्रकाशाचं प्रतीक मानलं जातं. ज्या प्रकारे दिव्यांचा प्रकाश हा लख असतो तसाच लख प्रकाश उजेड जो आहे तर तो आपल्या आयुष्यामध्ये यावा, आपल्या आयुष्यामध्ये चमकावा, आपण यासाठी आपण दीप अमावस्या ही साजरी करत असतो. आणि म्हणून ही अमावस्या सर्वश्रेष्ठ आणि अतिशय अत्यंत खूप खास आणि महत्त्वाची मानली जाते. या आषाढ अमावस्येच्या दिवशी आषाढ महिन्याची समाप्ती होऊन पवित्र श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे आणि या आषाढ अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णुदेव आणि माता लक्ष्मी त्याचबरोबर आपल्या पितरांची सेवा ही देखील केली जाते. तसेच या आषाढ अमावस्येच्या दिवशी गुरु पुष्यामृत योग जो आहे तर हा देखील आलेला आहे आणि हा वर्षातील पहिलाच गुरु पुष्यामृत योग जो आहे तर तो आहे. तर त्याचप्रमाणे या आषाढ अमावस्येच्या दिवशी मा मासिक शिवरात्री देखील आलेली आहे आणि या दिवशी चोवीस वर्षांनी तीन राजयोग जे आहेत तर ते जुळून आलेले आहे. अनेक शुभ संयोग एकत्र येत आहे. यामुळे दोन हजार मध्ये या शिवरात्रीला असे योग तयार झाले होते आणि त्यानंतर आता या आषाढ अमावस्येला असे योग जे आहेत तर ते जुळून आलेले आहे, तर ते निर्माण झालेले आहे. म्हणून या दिवशी काही उपाय आणि सेवा केल्याने संपत्तीचे सुख समाधान जे आहे तर ते मिळणार आहे. सोबतच उत्पन्न ही पूर्वीपेक्षा दुप्पट वाढणार आहे. या आषाढ अमावस्येच्या दिवशी स्नानाला अतिशय अत्यंत अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं जातं आणि म्हणूनच या दिवशी अनेक जण पवित्र नद्यांवरती तीर्थस्थानी जाऊन स्नान करत असतात. आता प्रत्येकांना शक्य होत नाही म्हणून आपल्याला दूरच्या घरी ह्या काही वस्तू ज्या आहेत तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे. आता ह्या वस्तू टाकल्याने काय होईल तर आपल्या आयुष्यातील ज्या जे काही शत्रू आहे, जी काही इडापिडा आहे किंवा सात पिढ्यांचा पितृदोष आहे तर तो दूर होऊन आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न, अडचणी, समस्या ह्या ज्या आहेत तर त्या येणार नाही आणि आपल्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा ह्या पूर्ण होतील. तर त्यामुळे आपल्याला ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे. तर हा उपाय आपल्याला आषाढ अमावस्येच्या दिवशी म्हणजेच गुरुवारी करायचा आहे. गुरुवारी अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती तुम्हाला उठणं शक्य असेल तर आवर्जून उठा आणि स्नान करा. ब्रह्ममुहूर्तावरती सर्व देवी देवता जे आहेत तर ते स्नान करत असतात आणि म्हणून या वेळेमध्ये सकारात्मक लहरी ह्या खूप जास्त प्रमाणामध्ये ऍक्टिव्ह असतात आणि म्हणूनच तुम्ही या आषाढ अमावस्येच्या दिवशी सकाळी साडेचार वाजल्यापासून ते साडेपाच वाजेपर्यंत हे स्नान करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करण्याचा प्रयत्न करा. या वेळेमध्ये नाही शक्य झालं तर मग तुम्ही अगदी ज्यावेळी स्नान करता त्यावेळी तुम्हाला या वस्तू ज्या आहेत तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे. कारण बघा काही दिवसाचं महत्त्व हे खूप जास्त असतं. पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि अमावस्या तिथी म्हटलं की स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व देखील दिलं जातं. म्हणूनच तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा आवर्जून करायचा आहे. घरातील अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी ही वस्तू जी आहे तर ती आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून सर्वांनी स्नान करायचं आहे. बऱ्याच वेळा आपण खूप प्रमाणामध्ये कष्ट मेहनत करत असतो, परंतु काही वेळा आपण खूप कष्ट मेहनत करूनही आपली इच्छा पूर्ण होतेच असं नाही आणि म्हणूनच आपल्या कष्टाला मेहनतीला यश मिळावं, आपल्या नशिबाची साथ मिळावी, आपल्या ज्या काही छोट्या मोठ्या इच्छा आकांक्षा असतात अगदी तुमच्यापासून ते माझ्यापर्यंत, तर त्या लवकरात लवकर पूर्ण व्हाव्या यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे, अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. कारण सर्वांनाच वाटत असतं की स पैसा संपत्ती ही अशी आपली प्रत्येकांची इच्छा असते. माता लक्ष्मी कुबेराची कृपा दृष्टी प्राप्त व्हावी, आपल्याला आर्थिक टंचाईचा सामना करावा लागू नये, आपल्या कष्टाला मेहनतीला भरभरून यश मिळावं, साथ मिळावी यासाठी हा उपाय जो आहे तर खूप प्रभावी मानला जातो. कारण बऱ्याच वेळा कष्ट मेहनत करूनही आपल्याकडे म्हणावा तसा पैसा येत नाही किंवा पैसा आला तरीही तो आपल्याकडे टिकत नाही. काही ना काही कारणाने म्हणजेच या ना त्या कारणाने आपल्याकडून पैसा हा पूर्ण निघून जातो, आपल्या कष्टाला मेहनतीला यश मिळत नाही. म्हणून हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या कष्टाला मेहनतीला नक्कीच यश जे आहे तर ते हळूहळू मिळू लागेल. तुमच्या जीवनातील एखादा शत्रू असेल, शत्रू हा तुमचा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला अगदी माहीत असेल, शत्रू तुमच्या समोरून वार करत आहे, तुमच्याशी भांडण करत आहे किंवा एखादा शत्रू गुपित आहे तुम्हाला माहीत नाही, तुमच्यावरती गुप्तवार करत आहे आणि या शत्रूमुळे तुमच्या आयुष्यात काही अडचणी असतील, शत्रूमुळे तुमची प्रगती थांबत असेल, असा शत्रू त्रास शत्रू दोष नष्ट होण्यासाठी देखील हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. जेव्हा ही वस्तू आपण आंघोळीच्या पाण्यात टाकतो त्यावेळी आपलं शरीर हे शुद्ध होत असतं, शरीर हे पवित्र होत असतं. आपण आपल्या घरातून एखाद्या ठिकाणी जात असतो आणि ज्यावेळी आपण बाहेर जातो त्यावेळी तिथली जागा ही सुद्धा चांगली नसते, त्या जागेवरती काहीतरी वाईट विपर विपरीत घटना ज्या आहेत तर त्या घडलेल्या असतात आणि आपण तिथे जाऊन थांब थांबत असतो. आणि जेव्हा आपण तिथे जातो ना त्यावेळी ती द ती नकारात्मक ऊर्जा जी असते, वाईट शक्ती जी असते तर ती आपल्यामध्ये प्रवेश करत असते आणि आपण तसंच घरामध्ये येत असतो आणि ती नकारात्मकता ही आपल्या घरामध्ये सुद्धा प्रवेश करत असते. या आणि यामुळे आपल्या घरामध्ये समस्या ज्या आहेत तर त्या येत असतात. म्हणून अमावस्येला स्नानाला विशेष महत्त्व आहे, कारण अमावस्या हा एक दिवस असा आहे जो पहिला तो फक्त एकदा येतो आणि या दिवशी नकारात्मक शक्ती वाईट शक्ती दूर करण्यासाठी आपण जे काही उपाय करतो तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी असतात. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला एक एका ग्लासमध्ये किंवा मग घ्या, वाटी घ्या, त्यामध्ये थोडंसं मीठ घ्यायचं आहे. ही वाटी काचेची असेल तर खूप छान, नसेल तर मग काही हरकत नाही, तुम्ही स्टीलची घेतली तरी देखील चालणार आहे. त्यानंतर त्या वाटीमध्ये तुम्हाला मूठभर मुठभर मीठ घ्यायचं आहे. मिठाची वाटी ही आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या डोक्यांवरून तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे. डोक्यांपासून ते पायापर्यंत ओवाळून घ्यायची आणि यानंतर ही मिठाची जी वाटी आहे तर ती आपल्या आपल्याला आपल्या बाथरूममध्ये ठेवायची आहे आणि घरातील प्रत्येक व्यक्तीने त्या मिठाच्या वाटीतून चिमूटभर मीठ घेऊन आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. सोबतच आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी तुरटी जी आहे तर ती देखील टाकायची आहे. पाणी स्वच्छ करण्यासाठी आपण तुरटी वापरत असतो, परंतु अमावस्येच्या दिवशी जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये तुरटी टाकली तर आपलं शरीर जे आहे तर ते शुद्ध होत असतं, पवित्र होत असतं. म्हणून थोडीशी बारीक करून टाकली तर चालेल किंवा एक छोटा खडा तुरटीचा तुम्ही टाकू शकता. यानंतर समोरची वस्तू आहे ती म्हणजे काळे तीळ. काळे तीळ देखील तुम्हाला टाकायचे आहे चिमूटभर. त्यानंतर तुम्हाला चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. काळे तीळ का टाकायचे तर पितृदोष जो आहे तर तो या काळ्या तिळाने दूर होत असतो. तीळ हे पितरांना अतिशय प्रिय असतात आणि आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये हे तीळ टाकतो तेव्हा पितृदोष जो आहे तर तो दूर होत असतो. तसेच या दिवशी आपण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करू शकत नाही, परंतु घरच्या घरी तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. हे गंगाजल तुमच्याकडे न नसेल तर मग एखाद्या नदीचं पाणी असेल, पवित्र एखा पवित्र गंगेचं तीर्थ असेल तर ते तुम्ही पाण्यामध्ये टाकून स्नान करू शकता. हे टाकल्यामुळे काय होईल की जेणेकरून आपल्याला पवित्र किंवा तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्यफळ जे आहे तर ते मिळेल. आषाढ अमावस्येच्या दिवशी गुरुपुष्यामृत योग सुद्धा आहे, त्यामुळे थोडीशी हळद सुद्धा आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे, कारण हा दिवस माता लक्ष्मीला आणि भगवान श्री हरी विष्णू देवांना समर्पित असतो आणि माता लक्ष्मीला हळद ही अतिशय अत्यंत प्रिय आहे. हळद जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली तर आपलं शरीर शुद्ध होतं. माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर देवांचा कृपा आशीर्वाद आपल्याला हा मिळत असतो. तर ह्या वस्तू टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा हर हर गंगे किंवा ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. कोणत्याही एका मंत्राचा जप तुम्ही करू शकता. यानंतर स्नान करून झाल्यानंतर थोडेसे तुम्हाला काळे तीळ घ्यायचे आहे. एक तांब्याचा लोटा घ्यायचा आहे आणि तो पाण्या स्वच्छ पाण्याने भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला हे काळे तीळ जे आहे तर ते टाकायचे आहे. दक्षिणेकडे तोंड करून तुम्हाला उभं राहायचं आहे, कारण दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जाते. या दिवशी आपले पूर्वज जे आहेत तर ते दक्षिणेकडून मृत्यू लोकातून पृथ्वी तलावरती येत असतात आणि जेव्हा तुम्ही हे तिळाचं पाणी त्यांना अर्पण करता त्यावेळी ते अतिप्रसन्न होत असतात. तुमच्या कुटुंबाला सुखी संसाराचे भरभरून कृपा आशीर्वाद प्राप्त करून देत असतात. आता पितृदोष आपल्याला हा तीन पिढ्यांचा लागत असतो.
त्यामुळे प्रत्येकाने दक्षिण दिशेला काळे तीळ घालून पाणी अर्पण करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे आणि आपल्या देवघरातील देवी देवतांचे तुम्हाला घासून घासून पुसून स्वच्छता करायची आहे, कारण दुसऱ्या दिवशी लगेच श्रावण सुरू होत आहे आणि म्हणून या दिवशी देवघरातील देव जे आहे तर ते स्वच्छ करा. दिव्यांचे तुम्हाला स्वच्छ घासून दिवे जे आहेत तर ते देखील स्वच्छ घासून करायचे आहे आणि दिव्याचं देखील दीप पूजन जे आहे तर ते करायचं आहे. घरामध्ये द धूप दीप अगरबत्ती लावून घरातील वातावरण तुम्हाला अगदी मंगलमय प्रसन्नमय करायचं आहे. आणि शक्यतो या आषाढ अमावस्येच्या दिवशी संपूर्ण दिवसभर रात्रभर एक अखंड दिवा जो आहे तर तो आवर्जून तेवत ठेवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. आता दिवा तुम्ही तेलाचा लावू शकता, ज्यांना शक्य आहे त्यांनी तिळाच्या तेलाचा लावा, ज्यांना नश नसेल शक्य त्यांनी खाईच्या तेलाचा लावला तरी देखील चालणार आहे. तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला अशा ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे आणि त्या पाण्याने उद्याच्या दिवशी आवर्जून प्रत्येकाने घराची जेवढ्या आपले जेवढे मेंबर असतील तेवढ्यांनी सर्वांनी आपल्याला स्नान करायचं आहे. यामुळे काय होत असतं तर तो हळूहळू आपले जे काही दोष आहे, आपल्याला आपल्यावरती जी काही संकट येत असतात तर ती टळून जातात. देव आहे. मी तुम्हाला याही विषयावरती एक व्हिडिओ नक्कीच शेअर करेन. तर चला आज सांगितल्याप्रमाणे आवर्जून उद्याच्या दिवशी व सांगितल्याप्रमाणे वस्तू टाकून अंग स्ना अंघोळ करून बघा, नक्कीच तुम्हाला काही थोडाफार का होईना त्याचा रिझल्ट जो आहे तर तो जाणवायला सुरुवात होईल. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.